शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, बँक खात्यात येणार दोन हजार रुपये. कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार पहा. मंगळवारी पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता खात्यात जमा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी जून अठरा रोजी तिसऱ्यांदा सत्तेत आल्यानंतर पहिल्यांदाच त्यांचा लोकसभा मतदारसंघ वाराणसीला भेट देणार आहेत. या दरम्यान ते देशभरातील नऊ पूर्णांक सव्वीस शतांश कोटी लाभार्थींना शेतकऱ्यांसाठी वीस हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता जारी करतील. मोदी स्वयंसहायता गटांच्या तीस हजारहून अधिक सदस्यांना प्रमाणपत्रे देखील देतील. त्यांना कृषी सखी म्हणून प्रशिक्षण देण्यात आले आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी कृषी क्षेत्राप्रती सरकारच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार केला. पीएम किसान हा दोन हजार एकोणीस मध्ये सुरू केलेला उपक्रम आहे. कृषी सखी योजना काय? कृषी सखी योजना ग्रामीण विकास मंत्रालयाच्या सहकार्याने सुरू आहे. या योजनेचे उद्दिष्ट बचत गटातील नव्वद हजार महिलांना अर्ध विस्तार कृषी कामगार म्हणून प्रशिक्षित करणे, शेतकरी समुदायाला मदत करणे आणि अतिरिक्त उत्पन्न मिळवणे हे आहे. आतापर्यंत बारा राज्यांमध्ये चौतीस हजार कृषी सखींना तैनात करण्यात आले आहे. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.